नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक. या चौकामध्ये इथं आपले पाचोरा भडगावचे आमदार किशोरआप्पा पाटील ह्यांचं ह्याच चौकामध्ये इथं बोर्ड लावलेला आहे. तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता, दाखवून द्या बोर्ड त्या ठिकाणी. या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आप्पासाहेबांचं बोर्ड लागलेला आहे. ह्यासाठी तुम्हाला मी दाखवतो हे बोर्ड का. आता हा जो तुम्हाला मुलगा दिसतोय ना, हा मुलगा फक्त 2 वर्षाचा मुलगा आहे. तर तो बोर्डावर कोण आहे, तो डायरेक्ट ते बोर्डावर कोण आहे त्याचं नाव सांगतात. आपण त्यांनाच विचारूया. बेटा, आता हे तुला हे बोर्डावर कोण दिसते? हे बोर्डावर कोण आहेत? हे बोर्डावर कोण आहेत? या हे दाखव, बोर्ड दाखव इथे बोर्ड. हे कोण आहेत? हे कोण आहेत? हे हा आप्पा आहेत. तुम्ही बघू शकता, आप्पांना सुद्धा 2 वर्षाच्या मुलापासून आप्पांना ओळखतात. म्हणजे आप्पा किती, म्हणजे 2 वर्षाच्या मुलापासून त्याला समजत नाहीये, त्याला उमजत नाही, तर तो आप्पाकडे सांगतो की आप्पाकडून आप्पांचा हा फोटो आहे. तर ह्या बातमीतून मला एवढं सांगायचं आहे की आज लहान मुलापासून सुद्धा आप्पा पाचोरा भडगावच्या मनात आप्पा आप्पा आप्पाच बसलेला आहे. तुम्ही ह्या 2 वर्षाच्या चिमुकल्याच्या कडून शिकू शकता. या कोण आहे बेटा? या बोर्डावर कोण आहेत? आप्पा आहेत. बघा, तुम्ही त्यांना कधी विचारा, ते आमदारांना आप्पा म्हणून ओळखतात ते. धन्यवाद, thank you.